नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. का इथं सात आठ ब्रेड घेतलेले आहेत मी, ब्राऊन कलरचे ब्रेड आहे. चला आपल्याला काय बनवायचं त्याच्यापासनं अगदी असा भन्नाट नाश्ता कधी तुम्ही खाल्ला का हो? असा अशा पद्धतीने बनवून खाल्ला का? आणि जर खाल्ला नसेल तर नक्कीच अशी पद्धत बनवा, खूप छान लागतो. इथं तीन चमचे बेसन पीठ टाकलं आहे बघा मी. थोडीशी आपल्याला हळद टाकायची. आणि थोडंसं जिरं. आणि आता आपल्याला टाकायची, आता आपल्याला हे थोडंसं मीठ टाकायचं बघा चवीनुसार, जास्त बी टाकायचं नाही आहे. मग अशी रेसिपी, हा नाश्ता तुम्ही कधीच नसन खाल्ला हे मलाही माहिती आहे पहा, आणि तुम्ही नक्कीच मला सांगसान. चला आता हे पिक्स पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून पूर्ण मिक्स करून घेऊया अगदी छान पद्धतीने. अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बेसन पीठ हे संपूर्ण आपल्याला एकदम म्हणजे त्याच्या गठुळ्या वगैरे फोडून घ्यायच्या बघा. अगदी मिक्स करायचं. मिक्स करायला अगदी चांगलं पूर्ण असं जेवढं तुम्ही मिक्स करसाल तेवढी त्याला छान एकदम म्हणतात ना अशी हलकं फुलफुलीत पीठ तयार होतं. चला आता इथं मी दोन अंडी घेतल्यात, ही अंडीसुद्धा आपल्याला त्याच्यात टाकायची आहेत. दोन्ही अंडी मी त्याच्यात फोडून टाकणार आहे. असा मस्तपैकी चमचमीत चटकदार हा नाश्ता होतो, खूप छान आणि खूप झटपट होणारा हा नाश्ता आहे. अंडी पूर्ण मिक्स करून घ्यायची बघा अशी, त्याला बी थोडी हलवायची मेहनत घ्यायची. आपल्याला अजूनही थोडं पाणी वतायचं. हे बघा असं पूर्ण हलवून घ्यायचं आपल्याला. आणि आता टाकायची आपल्याला ही कोथिंबीर चिरलेली, अगदी मुठभर कोथिंबीर होती ती संपूर्ण मी टाकून दिली आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मस्तपैकी ते पातळ करायचे, जास्त घट्ट पीठ ठेवायचं नाही आहे. हे बघा अजूनही मी थोडं पाणी ओतलं आहे, म्हणजे किती वेळा पाणी ओतलं आहे हे बी तुम्हाला दाखवलेलं आहे मी, आणि कशा पद्धतीने हे पीठ तयार केलं आहे तेही दाखवलं आहे बघा. खूप छान बघा मैत्रिणी, एवढा छान व्हिडिओ आहे आणि एवढा छान नाश्ता होतो. इथं आता तुम्ही म्हणसाल काय घेतलं आहे, हे आपला मासवड्याचा सांजुरा जो असतो ना तो आहे, मग तो उरला आहे त्याचा कसा उपयोग करायचा बघा. आणि मासवड्याचा सांजुरा एवढा सुंदर लागतो हे तर तुम्हाला माहीतच आहे, चव त्याची कशी लागते अप्रतिम.
अगदी अप्रतिम चव असते हो का. हा मासवड्याचा सांजुरा आपल्याला असा एका ब्रेडवर लावून घ्यायचा आहे बघा मस्तपैकी. पूर्ण त्याला मी लावून घेतलेला आहे. आणि हे बघा असं ब्रेडला एका एक ठेवून दाबून घेतले. मग असे आपल्याला प्रत्येक ब्रेडला ब्रेडला करून घ्यायचे बघा. आता इथं तवा ठेवला आहे, तवा तर आपला तापलेला आहे अगदी मस्तपैकी. चला मग ते ब्रेड आता काय करायचं आहे आपल्याला, आणि याला काय एवढं तेल वगैरे लागत नाही आहे बघा. आता याच्यात मी साधारण तेल घालते, थोडंसं जास्त घालते कारण की आपल्याला दोन तीन मांडायचे आहेत, कारण की आपलं ते शिजलं बी पाहिजे अगदी छान मस्तपैकी. आता हे ब्रेड आपल्याला त्या पिठात बुडवायचे बघा, अगदी वरच्यावर बुडवायचं, काही जास्त बुडवायचं नाही आहे. आणि काढून घ्यायचे बघा आणि ते ठेवायचे आपल्याला तव्यात. मैत्रिणी एवढा छान नाश्ता होतो ना, खूप छान नाश्ता होतो, खूप चवदार. बघू शकता आता तुम्ही. आणि असं काही खाली चिकटणार वगैरे काहीच नाही, अगदी झटकनी पटकनी निघणार आहे बघा. हो का, पटकनी पलटी झाली आणि त्याला तेलही एवढं लागत नाही. आणि अगदी खमंग म्हणतात ना, खमंग सुंदर, अगदी पोरांना खाण्याजोगा असा नाश्ता आहे बघा. मग अशी कोणतीही चटणी आपली शिल्लक राहिली की आपण त्याच्यापासून अशा पद्धतीने नाश्ता बनवू शकतो. हे बघा असं चौखून संपूर्ण असं भाजून घ्यायचं की त्या कडासुद्धा अगदी खरपूस भाजल्या पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला एकदम मस्त ते भाजून घ्यायचे बघा. आणि तुम्ही मला नक्कीच सांगू शकता की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. नक्कीच आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणीला बी शेअर करा बघा. आणि कशी वाटली व्हिडिओ तेही सांगा. आणि याला असे मध्ये कट करून मारून घ्यायचेत बघा, अगदी मस्तपैकी कट मारायचेत. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, एवढी छान लागतात ना, खूपच छान, एकदम क्रिस्पी. आता मी हे लगेच मारणार नाही, ज्यावेळेस खाली काढीन त्यावेळेस तुम्हाला त्यांचे कट मारून दाखवीन. पण आता पुन्हा पलटी करते. म्हणजे कसं आहे, चौखून भाजलं की अगदी छान मस्त भाजतं हे बघा.
आता हे तर आपलं तयार झालं आहे, आपल्याला आता दुसरं ठेवायचं आहे बघा. बघा किती छान कलर बी किती मस्त आलाय, आलाय का छान कलर. आणि किती झटपट होतो हा नाश्ता, अगदी मुलांना आवडेन असा नाश्ता आहे हा. खूप छान बरं का, एवढा मस्त. आता हे आपले साईडचे बी असे कडक होणार आहे एकदम तव्यात. आणि पाहू शकता आता मी तुम्हाला दाखवते आता बघा कट करून. असे छोटे छोटे म्हणतात ना पकोडे, ब्रेड पकोडे हे बघा किती छान वाटतात. तुम्हाला जे त्याच्यात घालूशी वाटलं, तुम्हाला जर वाटलं त्यात पनीर किसून टाकायचं, तुम्ही पनीरही घालू शकता, चीजही घालू शकता, अजूनही सुंदर लागन. पण माझ्या घरात जेवढं होतं म्हणतात ना, घरात असलेल्याच याने आपण बनवतो आणि तुम्ही घरात असलेल्या साहित्याने बनवीत जा. असं नाही की विकत आणा आणि करा, तुमच्या घरात जेवढं आहे तेवढ्याचं तुम्ही बनवत जा. आणि खूप मन लावून जर केलं तर खूपच छान होतं बघा, खूप चवदार. कोणतीही गोष्ट मन लावून केली की अगदी अप्रतिम अशी होती बघा, आणि त्याची चव बी खूप छान लागते. बघा किती छान दिसतंय, वाटतोय ना छान नाश्ता. मग आजचा हा नाश्ता ब्रेड पकोडे तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा. बाय.